त्याबद्दल बरीच नकारात्मक मतं व्यक्त केली जात होती. आणि म्हणून मी परवा आपल्या संविधान समता दिंडीच्या प्रा प्रस्थान सोहळा महात्मा फुले वाडा समता भूमीमध्ये झाला, त्यावेळेला म्हटलं की आम्ही पूर्वी जी काही मतं आणि भूमिका घेऊन चालत होतो ते आमच्या पूर्वसुरींकडनं काही आलं, काही आम्हाला समजायला उमजायला उशीर झाला, म्हणून ते चुकलेल्या ज्या गोष्टी होत्या किंवा ज्या गोष्टी समजून घ्यायला आम्ही कदाचित पोचलो नाही त्या दुरुस्त करायला आणि त्या नीट समजून घ्यायला म्हणून आपण तुमच्यापर्यंत आम्ही पोचलं पाहिजे. वारीतल्या वारकऱ्यांपर्यंत, वारीतल्या दिंडीपर्यंत, तुकोबारायांच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीपर्यंत तो अनु आपण पोचलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे बारा पंधरा लाख भाविक जवळजवळ महिनाभर आधीपासून तयारी करून त्या ठिकाणी चालतात, कुठलीही सोयी सुविधा नसली तरी कुठलीही तक्रार न करता त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपण विठुरायाच्या दर्शनाला आणि नामगजर करत जायला पाहिजे म्हणून पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करतात. ही अनुभूती काय आहे, हा अनुभव काय आहे, त्यावेळेचं वातावरण काय असतं, ही माणसं का हे सगळं करतात, आपल्या वर्षभराच्या सगळ्या कमाईमधला मोठा वाटा या निमित्ताने ते खर्च करतात, वेळ, श्रम, पैसा सगळं खर्च करतात. आणि हे करत असताना त्यांना काय समाधान मिळतं, काय आनंद मिळतो, हे आपण प्रत्यक्ष जाऊन बघितल्याशिवाय आपल्या ज्या भूमिका आहेत आणि ज्या आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे काळाच्या कसोटीवर हे समजणार नाही. असं ज्या ज्या आमच्या काही मित्रांना वाटत होतं, या ज्या सहकाऱ्यांना वाटत होतं, त्यामधले आमचे राष्ट्रसेवा दलातले सहकारी राजाभाऊ औसकांचा पुढाकार होता. त्यांनी त्यावेळेला पुढाकार घेऊन काही निवडक सहकाऱ्यांसह वारीमध्ये आपण चालायला जाऊया असं ठरवलं आणि त्याप्रमाणे सुरुवात केली. त्यांनी एक वर्ष दोन वर्ष हे केल्यानंतर आम्हाला बाकीच्या काही मित्रांना उमगलं, अरे अरे राजाभाऊ काय करतोय जरा आपण समजून घेऊया. आणि मग आम्ही राजाभाऊंच्या सोबत बसून एक दिवस तरी वारी अनुभवावी असं आवाहन करून आपण जरा नीट नियोजनबद्ध आपल्या महाराष्ट्रभरातल्या सहकाऱ्यांना, मित्रांना, पुरोगामी म्हणवणाऱ्या, फुले शाहू आंबेडकरांचा विचार वारसा सांगणाऱ्या, भारतीय संविधानाचा, महामानव बा बाबासाहेबांचा जो काही मूल्य विचार आहे तो आपल्या ज्यांना ज्यांना मान्य आहे त्यांना त्यांना त्या संविधानामध्ये जे मूल्य आलेले आहे, जे आता महाराज सांगत होते, ते आलेलं कुठून आहे, ते आकाशातनं पडलेलं नाही, रात्रीतून आलेलं नाही. बाबासाहेबांसारखा जगातला शतकातला विद्वान माणूस ज्याने हे समजून घेतलं की हे भारताची मानसिकता काय, भारतीय माणसाची, हे त्यांनी संत आणि समाजसुधारकांच्या एकूण त्यांच्या कामाच्या वाटचालीतनं जे समजून घेतलं ते संविधान सभेतल्या मान अनेक अभ्यासकांनी संविधानात आणलं आणि म्हणून त्या संविधानाच्या आधारावर पंच्याहत्तर वर्ष आपला देशाचा कारभार चालू आहे. तर आज ज्या देशाचा कारभार ज्या संविधानाच्या आधारावर चालतो त्या संविधानामध्ये जी आणलेली मूल्य आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रवाद, सगळं हे जर आपल्याला संतांच्या आणि समाजसुधारकांच्या कडनं प्रेरणा घेऊन मिळालेलं असेल तर त्या संतांनी काय म्हटलेलं आहे मुळात, त्या संतांचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदायाचं काय म्हणणं आहे, ते वारीमध्ये जातात, विठ्ठलाची भक्ती करतात म्हणजे काय करतात हे आपण पण समजून घ्यायला पाहिजे. या भूमिकेतनं हे प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे हे आम्ही असं म्हणतो की आमचा स्वतःच्या गरजेपोटी आम्ही सुरू केलेली प्रक्रिया आहे. हे अजिबात कुणावर उपकार करायचा विषय नाही. त्यासाठी जसं वारकरी आपापल्या खर्चाने याच्यात येतात, आपलं आपलं सगळं भागवतात, तसं देखील एक दिवस वारी तरी वारी अनुभवावीमध्ये ही भूमिका ठेवली की ज्यांना ज्यांना हे अनुभव घ्यायला यायचं त्यांनी आपलं आपल्या खर्चाने यायचं, जमलं तर आपली शिदोरी घेऊन यायची, आपल्याला कोणी खाऊ घातलं तर खायचं, आणि ज्या ज्या वारीमधला जो अनुभव आहे चालायचा तो किमान एक दिवस तरी अनुभवायचा. आणि गेल्या बारा वर्षात याच्याबद्दल फार छान अनुभूती मिळाली, आम्हाला मिळाली आणि आमच्या सोबत अनेक जे सहकारी आले त्यामध्ये अनेक क्षेत्रातली मान्यवर, ज्याला आपण सेलिब्रिटी म्हणतो अशी माणसं, साहित्यातली नट, अभिनेते, लेखक, पत्रकार, संपादक, सामाजिक राजकीय क्षेत्रातले नेते, पदाधिकारी, हे सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षम शक्यतेनुसार तिथं आले. मागच्या वर्षी बारामतीच्या कडे जाणाऱ्या रस्त्यावर अ देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवारांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांच्या सोबत त्या ठिकाणी वारीचा अनुभव घेतला गेला. तसं आज या वर्षी माननीय आमचे सन्मित्र ज्येष्ठ सहकारी हर्षवर्धनजी सपकाळ इथं येणार आणि त्यांनी हे ठरवलंय, म्हणजे मी त्यांच्या वतीने जाहीर करेन, ते बोलतीलच त्याच्याबद्दल. मी जे म्हटलं की आपला जो बॅकलॉग राहिलाय तो बॅकलॉग भरून काढायला पाहिजे. तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी आता तुम्ही हा दरवर्षीचा पायंडा म्हणून याच्यामध्ये सहभागी व्हा. तुमच्या सगळ्यांचं काँग्रेसी विचाराने ज्या देशाचं स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व केलं आणि देश चालवण्यामध्ये महत्वाचा वाटा पाय योगदान दिलंय, त्यांचा विचार वारसा, त्याचं नेतृत्व करणाऱ्या सगळ्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, यथाशक्ती सहकार्य करावं असं आवाहन करतो. ते जे जे कोणी आले त्या सगळ्यांचं या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो.
पण एवढंच नाहीये, म्हणजे राजकीय नेत्यांनी यावं, सामाजिक कार्यकर्त्यांनी यावं, विविध क्षेत्रातल्या लोकांनी यावं, कारण आपल्याला ज्या आपापल्या क्षेत्रामध्ये जे काम करायचं आहे ते काम करताना जे उन्नत होणं जे आहे, स्वतःला उन्नत होण्याची अनुभूती घेणं जे आहे, जे वारकरी विठुनामाच्या गजराने कर उन्नत होण्याचा अनुभूती करतात, कोणाला गायनाने मिळतं, कुणाला पोहण्याने मिळतं, कुणाला चालण्याने मिळतं, हा कुणाला व्यायाम योगा करण्याने मिळतं. ती अनुभूती उन्नत होण्याची, स्वतःला आनंद समाधान देण्याची ही वेगवेगळ्या पद्धतीने मिळू शकते. तसं वारकऱ्यांना टाळ मृदुंगामध्ये गाण्यानं मिळतं, अभंगातनं मिळतं, नामस्मरणातनं मिळतं. त्यामुळे ते त्यांचं स्वातंत्र्य आपण स्वीकारलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे आणि आपल्याला त्यातलं काय चांगलं आहे ते पुढे घेऊन जाता येईल याचा विचार केला पाहिजे. ही एक नम्र भावना घेऊन ही एक दिवस वारकरी वारीचा अनुभूती आपण घेतला. आता याबद्दल आपल्या समविचारी जी कोणी याला मान्य असणारी लोक आहे यांच्यापेक्षा याच्याबद्दल आम्ही इथं येतोय याच्याबद्दल काही लोकांना पोटदुखी होते, त्याला नाईलाज आहे. आता कुणाला काय वाटेल, कुणाचं कशामुळे पोटदुखी होईल काही सांगता येत नाही. आपल्याकडं काही छोटं काही केलं तरी लोकांच्या भावना दुखावल्या जातात आजकाल. तर हा भावना दुखावण्याचा कार्यक्रम ज्यांना करायचा त्यांना करू द्या, पण आपल्याला भावना जपायच्या आहेत. विठुरायाच्या भक्तीमध्ये ज्या भावना काही दशक दशका नाही शतक या महाराष्ट्राने जपल्या आहेत आणि वृद्धिंगत केल्या आहेत, त्या भावना समजून घेण्याची एक नम्र भूमिका घेऊन एक दिवस वारी अनुभवी असा आयोजन आपण करतोय. यावेळचे आपले पाहुणचार करणारे दत्तात्रय बोळकर, जो दिंडी चालक आहेत ते, पण त्यांची स्वतःची दिंडी आहे आणि त्यांच्या वस्तीवर आपण आलोय, ते आपल्याला या ठिकाणी सगळ्या व्यवस्था देत आहेत. आणि ते स्वतः सामाजिक क्षेत्रातलं युवक क्रांती दलाचा कार्यकर्ता राहिलेला आहे, डॉक्टर कुमार सप्तर्षींबरोबर काम केलेला कार्यकर्ता आहे, विकासभाऊ लवांडेंचे सन्मित्र आहे आणि ते हे करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी या ठिकाणी व्यवस्था केली. दत्ताभाऊ जरा उभं राहा, सगळ्यांना माहित होईल कोण आहे दत्ताभाऊ. हे दत्तात्रय भाऊ बोळकर आहेत ज्यांच्या जागेत आपण हे सगळं करतोय, त्यामुळे ते पण सांगतील आपलं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल. ते दिंडी चालक म्हणून पण त्यांचा आपण गौरव करणार आहोत. आणि आपल्यातले काही जे मंडळींचा प्रातिनिधिक जे वेगवेगळ्या ठिकाणून आलेले वेगवेगळ्या क्षेत्रात आहे यांचाही आपण कृतज्ञतापूर्वक गौरव या ठिकाणी करणार आहोत. आपल्यातल्या या ज्येष्ठ नेत्यांच्या मनोभूमिका काय याकडे बघण्याच्या, त्यांचं काय याबद्दलचं म्हणणं आहे आणि काय सूचना आहे या पण आपण समजून घेणार आहोत. आणि एक दिवस वारीचा अनुभव आता या ठिकाणी जेवढे काही दिसत आहेत दोनशे अडीचशे तीनशे त्याच्यापेक्षा जास्त लोक वारीमध्ये पुढे गेलेत. काही म्हणजे अनेकांचे निरोप आलेत की आम्ही आलो, आम्ही तिकडे जातोय, आम्ही काही तिकडे येणार नाही, असं पण झालं. कारण आपलं थोडं टायमिंग चुकलं आज. ट्रॅफिकमुळे अनेक लोक मुंबई पुण्याच्या गाड्या ज्या येणार होत्या, इतर पण येणार होते, त्यांना वेळ झालाय. पण त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची जी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळे आलात याचं स्वागत करतो, आनंद व्यक्त करतो आणि आपण सगळ्या या अनुभूतीचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जिंदाबाद.